चंद्रशेखर बावनकुळेसह इतर नेत्यांनी आम्ही छातीवर दगड ठेवून हा निर्णय स्वीकारल्याचं सांगितलं आहे. देशभरातील लोकसभेच्या निवडणुकांचे मतदान एक जूनला संपेल. त्यानंतर चार जूनला मतमोजणी होऊन नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतील हे विरोधकांनी जवळजवळ मान्य केलं आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचे वेध लागतील. ही निवडणूक साधारणतः ऑक्टोबरमध्ये होण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणूक भाजपने म्हणण्यापेक्षा एनडीएने नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावर लढवली. देशातील पाचशे चौवेचाळीस मतदारसंघात नरेंद्र मोदीच निवडणूक लढवत आहेत असं चित्र निर्माण झालं होतं. परंतु विधानसभा निवडणूक नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावर लढवता येणार नाही. त्यासाठी महायुतीतील नेत्यांचा चेहरा मतदारसंघात ठेवावा लागेल. त्या चेहऱ्यावर युतीला मते मागावे लागतील. महायुतीत असा चेहरा कोण आहे? महायुतीतील सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपने एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात निवडणुकांना सामोरे जाणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. एकदा शिंदेंच्या नेतृत्वात निवडणुका लढवल्या तर महायुतीला कितपत यश मिळेल अशी शंका जनतेमधून व्यक्त होत आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यापासून त्यांचा फारसा प्रभाव जनमानसावर पडलेला नाही. त्यांचं नेतृत्व ठाणे जिल्ह्यापर्यंतच मर्यादित राहिलं आहे. त्यांच्या गटावर सुद्धा त्यांना पकड मिळवता आली नाही हे आपण त्यांच्या गटाच्या विविध नेत्यांच्या वक्तव्यावरून पाहत आहोत. लोकसभेची उमेदवारी देताना सुद्धा त्यांना तारेवरची कसरत करावी लागली आहे. रवींद्र वायकर आणि यामिनी जाधव यांच्या उमेदवारीवरून त्यांच्या गटाबरोबरच भाजपमध्ये सुद्धा नाराजी असल्याचे दिसून आलं आहे. भ्रष्टाचाराचे प्रचंड आरोप झालेल्यांचं समर्थन कसं करावं असा प्रश्न भाजपला पडला होता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रात जनमान्यता लाभलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात निवडणुका लढवायला भाजपचे नेते, कार्यकर्ते आणि समर्थक तयार होतील का? आधीच देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एकशे पाच आमदार असताना चाळीस आमदार आणि तेही स्वतःच्या ताकदीवर निवडून आणलेले नाहीत. अशा एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पद दिल्याने या सर्व घटकांमध्ये नाराजी आहे. चंद्रशेखर बावनकुळेसह इतर नेत्यांनी आम्ही छातीवर दगड ठेवून हा निर्णय स्वीकारल्याचं सांगितलं आहे. संजय शिरसाट तर आतापासूनच गावभर सांगत सुटले आहेत की दोन हजार एकोणतीस पर्यंत एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री राहणार आहेत. भाजपने एकदा शिंदेंना मुख्यमंत्री पद दिलंय, अर्थात विधानसभा निवडणुकीत त्यांची सत्ता असलेली चाळीस आमदार परत निवडून येतील का हा प्रश्नच आहे. लोकसभा निवडणूक निकालानंतर यातील किती आमदार एकनाथ शिंदे यांच्याबरोबर राहतील हा चर्चेचा विषय आहे. त्यामुळेच दोन हजार एकोणीस प्रमाणे देवेंद्र फडणवीस यांनाच मुख्यमंत्री पदाचे उमेदवार घोषित करून विधानसभा निवडणुका लढवाव्यात अशीच भाजपच्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांपासून मंत्र्यांपर्यंत आणि खासदारांपर्यंत इच्छा असल्याचे दिसून येत आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याप्रमाणे निवडणुका जिंकून देण्याचा एकनाथ शिंदेंचा आवाका नाही हे अनेक घटनांवरून सिद्ध झालेलं आहे.